नाशिक रोड छत्रपती शिवाजी येथील छत्रपती शिवाजी ऐतिहासिक शिवजन्मोत्सव सोहळा समिती नाशिक रोड यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा 350वा साजरा करण्यात आला. या सोहळ्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चांदीच्या मूर्तीची पूजा, पुष्प आणि आरती घेऊन मोठ्या उत्साहात या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुष्पहार अर्पण करून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे या ठिकाणी या प्रसंगी माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, उत्सव समितीचे अध्यक्ष शिवाजीराव हांडोरे, त्याचप्रमाणे कार्यकारिणी आणि हरिभक्त परायण उघडेताई जगताप यांचा या ठिकाणी समावेश होता. त्याचबरोबर समितीच्या वतीनं माननीय हरिभक्त परायण उघडेताई जगताप यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी महाराजांची या ठिकाणी सोहळा संपन्न करण्यात आला. नाशिक विभागातील सर्व पदाधिकारी जन्मोत्सव समितीचे उपस्थित होते. या प्रसंगी अध्यक्ष शिवाजीराव हंडोरे, उपाध्यक्ष पाटील व कार्याध्यक्ष बाळासाहेब म्हस्के, उपाध्यक्ष मंगेश पवार, सरचिटणीस संदीप बोडके, खजिनदार नितीन भाऊ पाटील, तपासणी जयश नितीन चिडे, अतुल धोंगडे, सचिन कोठळे, राजाभाऊ कोकणे, बापू सातपुते, जगदीश पवार, मिलिंद गुळवे, संदीप डुमरे, केशव तात्या पोरजे, सागर मोरे, ॲडव्होकेट जगताप, उगले तात्या, साहेबराव शिंदे तसेच परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते आणि हा राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वृत्तसंकलन अधिकार न्यूज नाशिक, संचालक संपादक Pravin Netawane, नाशिक.
गेल्या 2011पासून पूर्ण जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्र आणि देशभर ज्या सोहळ्याचं नाव झालेलं आहे ते नाशिक रोड छत्रपती जन्मोत्सव सोहळा समिती. त्याचे कारणही तसेच आहेत. मी अनेकदा सांगितले की सर्व पक्ष मिळून आणि सगळं समाज जे महाराजांना अभिप्रेत असलेले 18 पगड आणि 12 बलुतेदार याप्रमाणेच या समितीचं कार्य हे गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. कुणालाही सक्ती नाही, कुणालाही बंधन नाही, कुठल्याही गोष्टीचा त्रास नाही. व्यापारी असो, साधा रिक्षावाला माणूस असो किंवा फुल विक्रेता असो, व्यापारी असो, असे या सर्वांच्या सहकार्याने नाशिक जिल्ह्यातील मोठ्या थाटामाटात आणि सगळ्या महापुरुषांचा विचार घेऊन ही जयंती साजरी होत असतेच. त्याच अनुषंगाने आज महाराजांचा 350वा राज्याभिषेक दिन असल्याकारणाने समितीच्या वतीने आज छोटाखानी आम्ही अभिषेक आयोजित केलेला होता आणि त्या सर्व कार्यक्रमास आपण सर्व उपस्थित राहिलात. त्याचप्रमाणे आपले नाशिक जिल्ह्याचे भूषण हबप उकडेताई यांचीही राष्ट्रसंत निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थांच्या अध्यक्षपदी निवड झाली, तर त्यांचाही आम्ही समितीच्या वतीने सत्कार केला. त्याबद्दल त्याही उपस्थित झाल्या, त्यांच्याही समितीच्या वतीने आभार. आणि आपण पुन्हा एकदा शिवकार्यात, महापुरुषांच्या विचारांच्या कार्यात सहभागी होतात आणि यापुढेही असे सहभागी होत राहायचे हे त्याबद्दल आपण उपस्थित झाल्या त्याबद्दल संपूर्ण समितीच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
अत्यंत महत्त्वाचा योग आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. या ठिकाणी शिवजन्म उत्सव आणि उत्सवाच्या वतीनं या ठिकाणी या समितीच्या वतीनं एक छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा छत्रपतींच्या अत्यंत छान पद्धतीने साजऱ्या केल्या जातात. आदरणीय या शिवजन्म उत्सव नाशिक रोड समितीचे अध्यक्ष आदरणीय आमचे शिवाजीभाऊ हंडोरे, आदरणीय आमचे बाळासाहेब भाऊ मस्के आणि संपूर्ण कार्यकर्ते समिती, या समितीचा संपूर्ण महाराष्ट्राने नव्हेच तर देशाने सुद्धा आदर्श घ्यावा असं हे समितीचं कार्य असतं. एक वेळेला कर्नाटकामध्ये मी कार्यक्रमाला गेली आणि बिदर या स्थानी कार्यक्रम असताना त्यावेळेला मी म्हटली मी नाशिक रोड सामनगावची आहे. त्यावेळी त्या लोकांनी एक प्रश्न विचारला की ताई, तेच ते नाशिक रोड का जिथे शिवजन्म उत्सव आणि त्या उत्सवाची सुरुवात झाली, तेच ते नाशिक रोड का सगळे एकत्र मिळून हा शिवजन्म उत्सव करू लागले, तेच ते नाशिक रोड का सगळे एकत्र येऊन मात्र संपूर्ण देशाला ज्यांनी शिस्त लावली तेच आमचं नाशिक रोड. मला सांगताना देखील आनंद वाटला, या नाशिक रोडमध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव न ठेवता आम्ही सगळे एकत्र येतो. गावागावांमध्ये शिवजन्म उत्सव साजरा करण्यापेक्षा सगळे एकत्र मिळून आमचा जन्म उत्सव आम्ही राजांचा साजरा करतो. हे आदर्श काम या शिवजन्म उत्सव समितीने केलेलं आहे. आणि मात्र या शिवजन्म उत्सव समितीचं मात्र कुठल्याही पुस्तकात लेख व्हावं, मात्र वर्णन व्हावं असं मात्र कार्य हे शिवजन्म उत्सव करत असतं. त्याच पद्धतीनं मी या शिवजन्म उत्सव समितीचं मनपूर्वक आभार मानते की आपण सर्वांनी माझा या ठिकाणी सन्मान केला, सत्कार केला आणि आपण हा सन्मान वेळोवेळी करावा असं मी कार्य निवृत्तीनाथ संस्थांवर जाऊन करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. कारण अधिष्ठान निवृत्तीनाथ आहे संपूर्ण संतांचे आणि मात्र त्या ठिकाणी अधिष्ठान असताना आपण जे काही मागे राहिलेलो आहे ते निवृत्तीनाथांचं काम आपल्याला सगळ्यांनी मिळून करायचं आहे. कारण सगळे संस्थान आणि सगळ्या संस्थांचं काम आपल्यापेक्षा फार पुढे आहे आणि आपल्याही संस्थांचं काम गेले 2 वर्षांपासून आपण चांगल्या चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतोय. याही पुढे माझ्याकडे महिला म्हणून एक ऐतिहासिक निर्णय झालेला आहे की इथून मागे वारकरी संप्रदायामध्ये कधी एक महिला कीर्तनकार किंवा महिला अध्यक्ष झाल्याच नव्हत्या, परंतु सर्वानुमते मला या ठिकाणी अध्यक्षपद आलेलं आहे. आणि मी अध्यक्ष असताना या ठिकाणी एक शब्द देऊ इच्छिते की महिला मंडळ जे असेल त्या महिलांची कुठलीही गैरसोय होणार नाही. पालखी सोहळा 20 तारखेला प्रस्थान होणार आहे, तरी संपूर्ण महिलांना एक स्वतंत्र स्वच्छतागृह, स्वतंत्र स्नानगृह, महिलांची व्यवस्था अगदी चांगल्या चांगल्या पद्धतीने करण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि सर्व वारकऱ्यांची देखील सोय करणार आहोत. त्याच पद्धतीने या ठिकाणी पालखी सोहळा नेताना मी जास्त नाही ग्वाही देत, पण निदान 5 मिनिटं तरी पालखी सोहळा या ठिकाणी थांबावा अशी मी संपूर्ण विश्वस्तांना विनंती करून मी या ठिकाणी आपल्या संपूर्ण समितीला शब्द देते आणि माझ्या शब्दांना पूर्ण विराम देते. पुन्हा एकदा संपूर्ण समितीचं मनपूर्वक करुणा व्यक्त करते आणि माझ्या शब्दांना विराम देते. रामकृष्ण हरी.